अध्याय एकोणतीस. कोटीतीर्थ व नृसिंहतीर्थ. सूत कथन करतात, दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाला. अगस्ती मुनींनी अगस्ती तीर्थात स्नान केले. मनोमन विष्णुरूपिणी महालक्ष्मीचे स्मरण केले. रंकभैरव, महार्गला, कुंडलेश्वर, विश्वेश्वर, भवानी यांचे स्मरण केले. विश्वेश्वरादी लिंगाचे पूजन केले. देवीच्या पूर्वेस असलेल्या ब्रह्मकूपीत स्नान करून महालक्ष्मी, ब्रह्मेशाख्य यांचे पूजन केले. नंतर ते दक्षिणोत्तर मानस यात्रेस निघाले. क्षेत्राच्या पूर्व दिशेला अर्ध्या कोसावर मलापकर्षण तीर्थ आहे. त्यात त्यांनी स्नान केले. मलापकर्षणेश्वराची पूजा केली. तेथे त्यांनी जुनी मळलेली वस्त्रे टाकून दिली. दुसरी वस्त्रे नेसून ते कोटीतीर्थावर आले. अगस्ती मुनींनी लोपामुद्रेला कोटीतीर्थाची महती कथन केली. कांते, तीनही लोकांमधील तीर्थे या स्थळी आली. हे ऐकून पुष्कर तीर्थासह पुष्करेश्वरही येथे येऊन राहिले. यावरूनच या तीर्थास कोटीतीर्थ हे नामाभिधान प्राप्त झाले. या ठिकाणी स्नान करून जो पूजन करेल त्यास कोट्यवधी कोट्यवधी तीर्थातील स्नान आणि पूजेचे पुण्यफल प्राप्त होते. या ठिकाणी पिंडदान केल्यास पितरांना मुक्ती लाभते. पूर्वी तेहतीस कोटी देव आणि सहासष्ट कोटी राक्षस यांच्यात तुमुल युद्ध झाले. प्रथम या युद्धात देवांचा पराभव झाला. देव महालक्ष्मीच्या चरणी आले. त्यांनी तिची प्रार्थना केली. महालक्ष्मीने दैत्यांचा पराभव केला. दैत्य पळत सुटले. त्याच्यापैकी एक कोटी दैत्य मात्र देवीबरोबर लढतच राहिले. परंतु त्यांना आपला पराभव आणि मृत्यू अटळ आहे याची जाणीव झाली. ते महालक्ष्मीला शरण गेले. त्यांनी देवीला विनवणी केली, हे जगन्माते, तुझ्या हातून आम्हाला मृत्यू आल्यास आम्हाला मुक्ती प्राप्त होईल. आम्ही संख्येने एक कोटी आहोत. या पुष्कर तीर्थावरच तू आमचा वध कर. त्याचप्रमाणे या तीर्थाला कोटी तीर्थ असे नाव मिळावे अशी आमची नम्र विनंती आहे. महालक्ष्मी तथास्तु म्हणाली. तिने त्या एक कोटी असुरांना मुक्ती दिली व त्या दिवसापासून ते कोटी तीर्थ म्हणून विख्यात झाले. अगस्तींनी कोटी तीर्थात स्नान केले. पुष्करेश्वराची पूजा केली. दानधर्म केला. वाटेत चक्रतीर्थ, रामतीर्थाचे दर्शन घेतले. नंतर लोपामुद्रेसह ते नृसिंह तीर्थावर आले. अगस्ती मुनींनी लोपामुद्रेला नृसिंह तीर्थाची महती कथन केली. नारायण भक्त प्रल्हादाच्या हातून पितृद्रोहाचे पातक घडले होते. त्या पातकाचा परिहार व्हावा म्हणून तो करवीर क्षेत्री आला. त्याने पद्मालय येथे तपाचरण केले. या तपश्चर्येत त्याने नृसिंह रूपातच नारायणाचे नामस्मरण व ध्यान केले.
प्रल्हादास देवी प्रसन्न झाली. तिने त्यास वरदान दिले. या ठिकाणी तुझ्या नावाचे तीर्थ होईल. या ठिकाणी मी नृसिंह रूपातच वास्तव्य करेन. गंडकी नदीमधून बारा गाडे शालिग्राम येथे तू आणून टाक. महालक्ष्मीने केलेल्या आज्ञेनुसार प्रल्हादाने बारा गाडे शालिग्राम आणून टाकले. ते तीर्थ नृसिंह तीर्थ म्हणून विख्यात झाले.